नमस्कार, मी मुकुंद सूर्यवंशी, आपण पाहताय Prajaraj News. इथे आज महसूल सेवकांना तेरा दिवस पूर्ण झालेले आहेत. हे एक विदर्भस्तरीय आंदोलन इथे उभारण्यात आलेलं होतं, परंतु आज इथे महाराष्ट्र लेवलवरती हे आंदोलन गेलेलं आहे. इथे महाराष्ट्राचे अध्यक्ष, महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष नामदेवजी शिंदे आलेले आहेत. अ, मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामधून महसूल सेवक इथे उपस्थित झालेले आहेत. आपण काही महिलांच्या समस्या अ, जाणून घेतलेल्या होत्या. महिलांनी आपल्या आपल्या समस्या इथे सांगितल्या होत्या आपल्याला. आणि आता महसूल सेवकांचे जे महाराष्ट्र अध्यक्ष आहे नामदेवजी शिंदे यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. सोबतच काही महिलांचे प्रश्न सुद्धा आपण इथे बघणार आहोत. त्याचसोबत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून इथे महसूल सेवक आलेले आहेत, त्यांच्या सुद्धा आपण समस्या बघणार आहोत.
चतुर्थी श्रेणी चतुर्थीचा दर्जा, चतुर्थीचा दर्जा. हम सब, हम सब असे कसे देत नाही, असे कसे देत नाही. हम सब, हम सब.
ताई, आपण कुठनं आलात? किती दिवस झाले आपल्याला इथे येऊन?
आम्ही गडचिरोली जिल्हा धानोरा तालुक्यातून आहोत. आम्ही महसूल सेवक म्हणून आलेलो आहोत आणि आम्हाला बारा तारखेपासून आम्ही येऊन इथं आंदोलनाला बसलेले आहोत.
काय मागणी आहे सरकारकडे?
आम्हाला दुसरी काही नाही मागणी आहे. आम्हाला चतुर्थ श्रेणीची नाही का दर्जा द्यावा आणि त्याने आम्हाला येथून हटवावा. जर चतुर्थीची दर्जा दिल नाही दिले तर आम्ही आता बेमुदत आंदोलनाने आम्ही नाही का दोन महिने होतील किंवा एक वर्ष लोटून गेला तरी आम्ही येथून हटणार नाही आणि नाही का आम्ही हा जागा सोडणार नाही.
सांगा नाव सांगा ना, काय बोलता? हा, बोला.
नमस्कार, माझे नाव शीतल मनीत, जिल्हा नागपूर, तालुका कुही आणि गाव आंबोरा.
किती दिवस झाले तुम्हाला इथे?
इथे अ, बारा तारखेपासून आता निदान तरी आठ दिवस झाले सर, पण कोणी मंत्र्यांनी आमच्याकडे लक्ष न देता शासनाने दुर्लक्ष करत आहे सर. आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी. त्या अ, चतुर्थ श्रेणी करता आम्हाला इथे येण्यास भाग पाडण्यास सरकारनं केलेलं आहे.
काय नाव आहे?
मी माया बोरकर, ग्रामीण तहसील. आम्हाला एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी पाहिजे. जेव्हापर्यंत चतुर्थ श्रेणी मिळणार नाही तेव्हापर्यंत आम्ही इथून हटणार नाही. महसूल सेवकांच्या हम सब.
काय सांगाल ताई?
माझं नाव सुजाता शंकर निमलवार आहे. आम्ही यवतमाळ जिल्हा तालुका केळापूर मधून आलेलो आहोत. आमचं काहीच नाही, आमची फक्त एकच मागणी, चतुर्थ श्रेणी.
काय नाव?
माझं नाव स्वर्णा सराटे, मी नागपूर ग्रामीणमधलीच आहे आणि आमचं एकच अ, मागणी आहे की चतुर्थ श्रेणी.
माझं नाव सोनू कोल्हे, मी तहसील हिंगणा, जिल्हा नागपूरमधून आलेली आहे. आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी आम्हाला मिळाली पाहिजे.
मी मीनाक्षी अकोने, तालुका हिंगणा. आमची एकच मागणी आहे की चतुर्थ श्रेणी मिळाली पाहिजे.
माझे नाव शुभांगिनी चुटे आहे. मी देवरी तालुक्यातून आलेली आहे. आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी मिळालीच पाहिजे.
माझे नाव प्रणाली दिगंबर गजबे. मी नरखेड तालुक्यातून आलेली आहो. आमची आमचा हक्क आहे श्रेणी आणि आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळालीच पाहिजे.
माझे नाव एकता सोयाम, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ आणि आमची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळाली पाहिजे.
माझे नाव सरिता स्वप्नील रामविवार, तालुका तालुका केळापूरवरून आलेली. फक्त आमचं एकच मागणी, चतुर्थ श्रेणी मिळालीच पाहिजे.
माझे नाव मयुरी मधुकर गुणवते, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. आमची फक्त एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी मिळाली.
माझं नाव सारिका आत्राम, मी केळापूर तालुक्यातून आलेली आहे. आमची फक्त एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी आम्हाला मिळालीच पाहिजे.
माझे नाव सुजाता बर्वे, नागपूर ग्रामीण. आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी ही आम्हाला मिळालीच पाहिजे.
किती दिवस झाले तुम्हाला इथे?
आम्ही बारा तारखेपासून आहोत सर, आणि जेव्हा बारा तारखेला आलो तेव्हा कोराडीला होता मोर्चा आमचा. मग ते काही कारणास्तव रद्द करण्यात आला आणि मग ते तेरा तारखेपासून आम्ही इथेच.
माझं नाव भाग्यश्री दोडके आहे. मी नरखेड तहसीलमधून आलेली आहे. सरकारला आमची एकच मागणी आहे, आम्हाला सरकारने चतुर्थ श्रेणी द्यावी. चतुर्थ श्रेणी जर आम्हाला मिळाली, जसे अदर कर्मचारी महिलांना दोन वर्षाची प्रसूती रजा मिळ मिळते तशी रजा आम्हाला पण मिळेल. आमचा आम्हाला त्रास होतो बालसंगोपनाच्या वेळेस, आम्हाला त्रास होतो, तो त्रास आमचा तेवढा एक वर्षाची रजा जरी मिळाली आम्हाला तरी आमचा तेवढा त्रास कमी. चतुर्थ श्रेणी आम्हाला मिळालीच पाहिजे.
आज बावनकुळे साहब की ट्रेन चंद्रपुर गई है, इसलिए वो यहाँ नहीं आ सकते, पर जब भी समय मिलेगा वो हमारे पंडाल में आके हमें जरूर अपनी भेंट देंगे। ऐसा हमें हमारे दिल से ऐसा लगता है कि सर प्लीज हमारी पुकार सुन के आप हम हमसे मिलने के लिए हमारी जो जो भी हमने हमारी मांग रखी है, जो भी डिमांड रखी है, वो आप हमें यहाँ आके वो पूरी करेंगे। ऐसा हमें सच में आत्मविश्वास, हमें बहुत विश्वास है, क्योंकि आप ही है मुख्यमंत्री साहब और बावनकुळे साहब जी, आप कर सकते हो। हम हमें आपसे बहुत ही आशा है और अपेक्षाएं हैं। धन्यवाद सर.
बढ़िया बढ़िया बढ़िया. आज इथे तेरावा दिवस आहे आणि हे विदर्भस्तरीय आंदोलन आता महाराष्ट्रस्तरीय झालेलं आहे. आपण महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे, काय सांगाल, काय काय आपल्याला आश्वासन मिळाले आहे? बावनकुळे साहेबांसोबत चर्चा झाली असं म्हणणं होतं विदर्भ अध्यक्ष बोधले साहेबांचं, काय चर्चा झाली आणि काय याचे परिणाम होणार आहेत?
अजून कुठलीही अशी शासनाने ठोस निर्णय दिलेला नाही, चर्चा झालेली नाही बावनकुळे साहेबांनी, राज्याच्या महसूल मंत्र्यांनी. त्यामुळे आता पूर्ण विदर्भ काय आता राज्य एक झालेलं आहे पूर्ण. पार कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तिकडे ठाणे, पालघर, मुंबई, पूर्ण खानदेश भाग, पश्चिम पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, सर्व जिल्ह्यातील छत्तीस जिल्ह्यातले सर्व महसूल सेवक या ठिकाणी आंदोलनासाठी आलेले आहेत. त्यामुळे आता पुढे जर शासनाने उद्या परवा जर काही घेतलं नाही तर आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे. आमच्या आंदोलनाची दिशा संध्याकाळी संघटना ठरवणार आहे, त्यानुसार आमच्या संघटनेची दिशा ठरेल, त्यानंतर आपण शासनाला आलमेट जाणार आहे.
अ, समोरील आंदोलन म्हणजे तीव्र गतीचे राहणार आहे, म्हणजे काय आपण मंत्रालयावर मोर्चा काढणार आहे किंवा रस्ता रोको आंदोलन करणार, कशा पद्धतीचे आंदोलन राहणार आहे?
आता रस्ता रोको राहील आणि संबंधित मंत्र्यांच्या काय आमची कमिटी ठरवेल त्यानुसार राहील.
आपल्याला काय वाटतं की महसूल मंत्री जे आहेत बावनकुळे साहेब किंवा मुख्यमंत्र्याच्या शहरामध्ये आपण बसलेलो आहोत, या संविधान चौकमध्ये अनेक आंदोलन होतात, त्यांना न्याय मिळतात, परंतु आपल्याला न्याय मिळाला नाही. महाराष्ट्रातले आज अ, सप्ताह सुरू आहे, महसूल सप्ताह सुरू असताना सुद्धा महसूल सेवकांना न्याय दिला जात नाही, काय सांगाल?
गेले साठ वर्ष आम्ही महसूल सेवक ह्या मागणीची वेळोवेळी मागणी केलेली, वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत. आमचे पहिले जवळजवळ बहात्तर हजार महसूल सेवक होते, त्यावेळी कोतवाल म्हणायचो आम्ही. त्या आंदोलनामध्ये आमचे बरेच कोतवाल या नागपूर नगरीमध्ये शहीद झालेले आहेत. ते जवळजवळ आता आता साठ वर्षापासून केले नाही, आता प्रत्येक वर्षी आम्ही आंदोलन करत आहे. आमच्याकडे शासनाने तोंडपणजी मागणी मंजूर करते, काही आम्हाला जा म्हणतात, बसा उठा करा, नंतर आम्ही काय करतोय. ह्यामुळे आता ह्यावेळेस आमचं ते एकच आहे की चतुर्श्रेणी दिल्याशिवाय उठणार नाही आणि तीव्र पद्धतीच्या आंदोलनाची आमची दिशा उद्यापासून ठरलेली आहे. शासनाला लिखित स्वरूपात कळवलं जाईल, त्याप्रमाणे आम्ही करू.
बोधले साहेब, आपण विदर्भस्तरीय आंदोलन सुरू केलं होतं, हे महाराष्ट्र स्तरावर गेलेलं आहे. अजूनपर्यंत आज तेरावा दिवस असून आजपर्यंत काही आश्वासन मिळाले, काही नाही मिळाले, काय सांगाल?
आज आमच्या आंदोलनाचा तेरावा दिवस आहे. आजपर्यंत भरपूर आंदोलने केली. जवळपास साठ वर्षापासून हा एक कोतवाल पद होता, त्याचं नामकरण फक्त केलं महसूल. पण आमची जी मागणी आहे त्या मागणीला बगल देऊन फक्त आम्हाला मानधनवाढ देऊन आमची बोळवण केली. त्याच्यामुळे आता राज्यभरातील महसूल एवढा चिडलेला आहे शासनावर, याच नाही जे आतापर्यंत जे येऊन गेलेले शासन त्या सर्व शासनाला फक्त कोतवालांना मानधनवाढ देऊन त्याची बोळवण केली. पण आता आमचा एक ठाम निर्णय झालेला आहे आणि या नागपूर नगरीत, संत्रा नगरीमध्ये राज्यभरातील महसूल सेवक येऊन एकच मागणी करत आहोत की आम्हाला फक्त चतुर्थ श्रेणी पाहिजे. जोपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी भेटणार नाही तोपर्यंत आम्ही नागपूर नगरी सोडणार नाही.
अं, नागपूरमध्ये भरपूर संघटनांनी आपल्याला समर्थन दिलेलं आहे, काही राजनीतिक पार्ट्यांनी समर्थन दिलेलं आहे. सत्ता पक्षाकडून आजपर्यंत कोणी आलं का इथे किंवा नाही आला, नाही आलं तर का बरं नाही आलं?
आजचा आंदोलनाचा तेरावा दिवस आहे आणि या तेरा दिवसात आपली जी प्रशासकीय जी यंत्रणा आहे किंवा पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, यांच्यावर कोणत्याही प्रकारच्या आंदोलनाला भेट दिलेली नाही किंवा कोणत्याही प्रकारचं आश्वासन दिलेलं नाही. त्यामुळे राज्यभरातून सर्व महसूल सेवक इथं जमा झालेले आहेत. आम्ही मी जिल्हाध्यक्ष कोल्हापूर कोल्हापूर जिल्हा महसूल सेवक संघटना, कोल्हापूर जिल्हा वगैरे सगळ्या कोल्हा जिल्ह्यातून इथे महसूल सेवक आता एकत्र आलेले आहेत आणि सर्वांची एकच मागणी आहे, फक्त चतुर्थश्रेणी. आणि जो पण आम्हाला चतुर्थश्रेणी मिळत नाही तो पण आपण आम्ही इथं संत्रा नगरी जी नागपूर आहे ती नागपूर नगरी सोडणार नाही. आणि आता एकच मागणी आहे, फक्त श्रेणी, श्रेणीशिवाय आमची दुसरी कोणतीच मागणी नाही. आणि शासनाने आता आमचा अंत न बघता ही मागणी आमची मंजूर करावी एवढी एकच विनंती आहे.
तर आपण बघत आहात की यांचं चतुर्थ श्रेणीची मागणी आहे, परंतु महिलांचे जे प्रश्न राहतात त्या फक्त महिलाच सांगू शकतात आणि सरकारने सर्व महिलांना एकसारखं समजावे. लाडक्या बहिणी ह्याही सुद्धा आहेत. ह्या देशाची अ, एक महसूलमध्ये गोळा करण्यामध्ये यांचं मोठं योगदान आहे. तर आपण बघूया की अ, महिलांच्या काय समस्या आहे आणि या सरकारकडे कशा पद्धतीने बघतात. काय सांगाल मॅडम, काय समस्या असतात म- महिलांना ज्या पूर्ण कराव्यात सरकारने?
महिला चतुर्थ श्रेणीची खूप मोठी गरज आहे आणि ती देणे आवश्यक आहे मला, असं मला वाटते. कारण की बऱ्याच वर्षापासून आम्हाला फक्त मानधनवाढच मिळत आहे आणि आता आम्ही कुठल्याही प्रकारचा मानधनवाढ घेणार नाही सर. अगर आम्हाला आता जे काही चतुर्थ श्रेणी जाहीर नाही केली तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आमरण उपोषणाला बसू सर्व लेडीज.
महिलांच्या काय समस्या असणार त्या तुम्हाला असं वाटते की त्यांना कधी सुट्ट्या मिळायला हव्यात, अ, कुठल्या कुठल्या पद्धतीने त्या गव्हर्नमेंटने त्यांना सहकार्य करायला हवं?
जसे शासकीय अ, जे सेवेमध्ये असलेले कर्मचारी आहेत त्यांना जे प्रसूती जे राहते सहा महिन्याची ती रजा आपल्या महसूल सेव सेविकांना नाही. आणि तेही असून मी पर्सनली माझं सांगते की मी घर प्रमुखांचं पूर्ण कार्यभार सांभाळते, कारण की माझे मिस्टर हे अपंग सारखेच आहेत आणि सर्व जिम्मेदारी माझ्यावर असल्यामुळे मला खूप म्हणजे अडचण निर्माण होती अशी की मी जर राशन कोट्यामध्ये गेले तर राशन कोटेवाला म्हणताय की तुम्ही महसूल सेवक असल्यामुळे तुम्हाला राशन कार्ड सुद्धा त्याच्यावर अन्न पुरवठा तुम्हाला अन्न मिळणार नाही. आणि जे आता माझं छोटंसं घर होतं, मलाही वाटते आणि महसूल सेवकांना सुद्धा वाटते की आपलं घर थोडासा व्यवस्थित असायला पाहिजे. महसूल सेवक म्हणजे छोटासा जो कर्मचारी तो कर्मचारीच राहायला पाहिजे का? कारण की आता संगणक युगामध्ये आपण जगत आहोत आणि सर्वांना वाटतो की आपणही समाजाबरोबर आणि ज्या युगामध्ये जी वाढती बदल आहे त्याप्रमाणे समोर जावं. पण यामध्ये काय असं की आपण जर घर बांधायला ऋण घ्यायला गेलो जर बँकेमध्ये तर तोही म्हणतो आपल्याला समोरच्या कर्मचारी की तुम्ही शासकीय सेवेत आहात पण तुम्हाला मानधन असल्यामुळे आम्ही तुम्हाला तेही आपण कर्ज उपलब्ध करून देणार नाहीत. तर हे सर्वस्व म्हणजे आमच्यावर खूप अडचणी येत असतात आणि शासनाला नम्र विनंती आहे की सर्वांना जसे माणुसकीप्रमाणे सगळे जगण्याचा अधिकार आहे तसेच तुम्ही पण आम्हाला समजून घ्या आणि एकच मागणी आहे आमची चतुर्थ श्रेणी ती आम्हाला बहाल करावी.
तर आपण बघत आहात की इथे ह्या ताई आलेल्या आहेत, छोटंसं बाळ यांच्याकडे आहे, छोट्या छोट्या बाळांना घेऊन हे तेरा दिवसापासून इथे राहत आहेत. काय आपल्या अडचणी आहेत ना ताई? आपण तेरा दिवस झाले इथे छोट्या बाळाला घेऊन आहात.
अडचणी म्हणजे सर्वात पहिले तर आमचं सग- सगळ्यात पहिली मागणी जी आहे ती चतुर्थ श्रेणीच आहे.
जे आमचं तुटपुंज्या मानधनावर आमचं भागत पण नाही सर. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला हे सर्व अ, गोष्टींना सामोरे जावं लागत आहे. जे शासन आम्हाला आमच्यावर जे कामे सोपवत आहे त्या हिशोबानं आम्हाला जे तुटपुंजी मानधन आहे त्याच्यावर आमचं भागतच नाही सर. मेन म्हणजे सगळ्यात पहिली म्हणजे आम्हाला चतुर्थ दिल्याशिवाय, श्रेणी दिल्याशिवाय आम्ही इथे जाणारच नाही.
तुमचं छोटं बाळ घेऊन तुम्ही इथे आलेला आहे, तर संघटनातर्फे आपल्याला जेवण वगैरे व्यवस्थित, राहण्याची सोय वगैरे व्यवस्थित झालेली आहे?
खरं म्हणजे संघटनेच्याच बळावर आम्ही इथे आलेले आहे, कारण त्यांनी आम्हाला सपोर्ट केला नसता तर आम्ही इथं मुलांना घेऊन आलोच नसतो सर, कारण त्यांची आम्हाला खूप साथ आहे.
तर आपण बघितले आहे की ते छोटे छोटे मुलं घेऊन आलेले आहे आलेले आहेत. नामदेवजी शिंदे, अं, महाराष्ट्र लेवलवरती हे आंदोलन गेलेलं आहे आणि ताईचं म्हणणं होतं की यांना लोन सुद्धा मिळत नाही. तर प्रधानमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की झिरो बजेटवरती लोन द्या सरकारी बँकांना, त्यांचं सिबिल पाहू नका. तशाच प्रकारे सरकारना हेही मागणी आहे ताईंकडनं की सरकारी नोकरी पाहून लोन देऊ नका, तर सेवक असताना यांना लोन देण्यात यावं, ताकी यांचं सुद्धा घर परिवार व्यवस्थित चालेल. अशाच प्रकारे न्यूज बघत राहा Prajaraj News. मी मुकुल सूर्यवंशी, आपण पाहतात कॅमेरामॅन अशोक सोबत. धन्यवाद.